रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
काय नाव माऊली आपलं?
वाल्मिक सखाराम थोरात.
कुठलं गाव?
कडेठाण.
कडेठाणचे आहे का तुम्ही?
हा.
कुठला तालुका?
दौंड तालुका, जिल्हा पुणे.
बर, आपण जन्मतः अंध आहात.
हो.
किती वर्ष आली वारी करताय?
24 वर्षे झाली.
24 वर्ष.
हो.
बर बर बर. आणि एकट्याने वारी करता का?
एकट्याने.
हां, काही अडचणी वगैरे येतात वारीमध्ये?
येते एवढे तेवढे, पण ते असेच आपल्या म्हणजे मदत होती.
वारकरी मदत करतात.
हा.
बर बर. वारी काय अनुभव आहे वारीचा?
अनुभव म्हणजे काय आहे की चांगलं वाटतं म्हणूनच येतो ना.
चांगलं वाटतं.
हा.
सुरुवातीपासून वारी करताय?
सुरुवातीपासून. आता आमदाचेच वरीच करायची.
औंधाची वर्ष करायची?
हा, बस.
दोन तप पूर्ण?
हा, दोन टप्पा. आता आपल्याला त्रास होतो लई.
बर बर बर. हा, आता वय किती आहे?
त्रास होतो ना लई जास्त. माझं वय
हा,
71.
71.
हो.
मुलं किती आहेत?
एक मुलगा, दोन मुली.
आणि बर.
मुलींची लग्न झाले, मुलांची त्यांची मुलं मोठाली आहेत, 10व्या 12व्या.
हा.
आणि मुलगा आहे त्याचं काही लग्न नाही झालेलं. मंडळी वारलेली झाली 30 वर्ष.
बर.
आणि मुलगा होता 1.5 वर्षाचा.
हा.
पण ते आता मुलींच्याकडे असतो, त्याचं काही लग्न नाही झालेलं, काही नाही अजून.
हा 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 हा.
त्याच्यामुळं माझं मी हालन त्याचं हाल, मग ते खातं पुरून घेतो मी आपलं असंच चालू आहे माझ्या वाऱ्या.
बर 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 बर. माऊलींच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. पांडुरंग हा मोठा आधार असतो या मंडळींना. पांडुरंग आपला तारणहार आहे ना, तोच आपल्या जवळचा वाटतो ना.
हा हा. मग काय,
हा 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 हा. अनाथांचा बंधू, जवळ अशा असं बंधू. काकडा वगैरे करता माऊली?
काकडा मग म्हणतो, मग मागं म्हणतो आपला मोर नाही जमत आपल्याला एवढं.
हा, जन्मापासून तुम्ही असे आहात? मग आई वडील कधी वारले?
जन्मापासून. आई वडील वारलेले 20 एक वर्ष झाली.
20 एक वर्ष झाले काय?
हा.
बर बर बर. तुम्ही किती भाऊ बहीण?
आम्ही मग चौघ आहेत.
बर. शेती?
2.25 एकर आहे.
2.25 एकर आहे. बागायती आहे काय?
हा, आई बागायची.
आंघोळ करायची तुम्हाला ना?
हा हा.
बर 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 बर. माऊली, मोबाईल वगैरे काय वापरता का?
नाही नाही, आपल्याला जमत नाही काय मोबाईल वापर.
मग तुम्हाला आम्हाला समजा मदत करायची असेल तर कशी करू शकतो?
कुणी वेळेला असं मदत करायला एखाद्याला म्हणायचं
नाही नाही, तुम्हाला समजा दर महिन्याची जर एखाद्या संस्थेने मदत केली, अशा संस्था आहेत ज्या वारकऱ्यांची सेवा करतात, ज्यांना कोणाचा आधार नाही आहे, तुम्ही तर अंध आहात, त्याच्यामुळे तुम्हाला काम कसं करणार, काय कसं करणार ना, तर तुमचा मी पत्ता घेतो.
हा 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 हा.
हां, आणि आता वारी झाली की तुम्हाला मी भेटायला येतो गावाला. तुम्ही गावालाच असता का राहायला?
चालतंय. हा, गाव गावी.
गावाला असता ना?
हा
तुम्हाला आता टँकरवर आंघोळ करायची ना?
हा.
निष्ठा काय असते बघा, 24 वर्ष गेली बाबा वारी करतायत अंध असून. आपण आंधळे असूनही, आपण अंध असूनही बाबा वारी करतायत. बऱ्याच वेळा आपल्याला नजर असते तरी ज्ञानदृष्टी हरपली, दोन्ही नेत्र आंधळी. पण बाबांच्या सेवेला आपण वंदन करूयात. देह जावं अथवा राहू पांडुरंगी थोडं भाऊ. बाबांना आता टँकरजवळ आंघोळ करायची आहे. बाबांना टँकरजवळ नाही माऊली, टँकरजवळ घ्या बाबांना.
एवढं स्वतःचं वागून पांडुरंगाच्या भरतुका म्हणे तुम्ही चला याची वाटे, भरोसेने भेटे पांडुरंग. हा व्हिडिओ करण्यामागचं एकच कारण आहे की काय बळ आहे जगण्याची सकारात्मकता. मंडळी वारली, आईवडील 20 वर्षापूर्वी वारले, मुले आहेत, मुलाचं काही लग्न झालेलं नाही. डोळ्यामध्ये बाबांच्या पाणी होतं की काय निष्ठा असते, सेवा असते. निश्चित बाबांना आपली सर्व वारकरी बांधव मदत करतात. रामकृष्ण हरी माऊली. बाबांचा हा 24 वर्ष 2 तपाची वारी, वय 71 वर्ष आहे, पण संपूर्ण अंध असतानाही बाबा वारी करतायत. माऊली, नाव पुन्हा एकदा सांगा.
वाल्मिक सखाराम थोरात.
बर बर. कडेठाण ना?
कडेठाण, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
दौंड, वा वा वा. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
मागं म्हणता हरिपाठ वगैरे म्हणता ना?
हा.
वा वा वा. माळकरी पहिल्यापासून आहे का?
हा, नाही नाही, मग तरी 20 वर्षाचे मोर झाले.
हां हा ना.